नमस्कार, मी doctor Pratibha Jadhav, SYBA Iks निवडक गोष्टींच्या गुहेत SYBA सत्र 1 7.10 कठीण समय येता कोण कामास येतो या शीर्षकाची नेपाळी लोककथा आपण बघणार आहोत. एका जंगलात छोटे मोठे कुमार वयाचे, किशोर वयाचे खूप ससे होते. या सर्व सशांमुळे एक किशोरवयीन ससा फारच चपळ, बोलघेवडा आणि चंचल होता. त्यामुळेच जंगलातल्या सर्व मित्रपरिवारात तो सगळ्यांना हवा हवासा वाटायचा. अनेक मोठे प्राणीही त्याच्यावर खूप प्रेम करायचे आणि सशालाही त्यांच्याशी खेळताना खूप मौज वाटायची. असा हा मौज मजा खेळ मस्ती करणारा ससा घरी कमी आणि बाहेर जास्त रमत. कधी मयूरनृत्य पाहत खुश व्हायचा तर कधी चिमण्या, साळुंक्या, कबुतरे इत्यादी पक्षीसमूहात उनाडक्या करत फिरायचा, तर कधी घोडे गाढवांच्या पाठीवर बसून शेतातून फेरफटका मारायचा. या सशाच्या विविध करामतींमुळे आई वडील फारच वैतागले होते. एकदा घरच्या वडीलधाऱ्यांनी सशाला समजावून सांगितलं, बाळा, दिवसमान चांगले नाहीत. अशा उनाडक्या करीत फिरण्यापेक्षा काही कामधंदा करून बघ. सगळ्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत आत्मविश्वासपूर्वक ससा म्हणाला, कशाला फालतू काळजी करता? संकटात मदत करणारे घोडा, हत्ती, म्हैस, कासव इत्यादी मित्रांचे कुटुंबीय चांगले समर्थ आहेत. लाड कौतुकात वाढलेल्या सशाला बोलण्यात काही अर्थ नाही हे लक्षात येताच आईबाबांनी सशाला काहीच बोलायचं नाही असं ठरवलं. दिवसेंदिवस तो अधिकच धीट होत गेला. एके दिवशी जंगलात एक शिकारी शिकार खेळण्यासाठी आला. शिकाऱ्याच्या मागे त्याचा कुत्रा पळत होता. ससा आपल्याच नादात नाचत कुदत घराकडे परत येत होता. अचानक कुत्र्याला ससा दिसला. सशाला पकडण्याचा प्रयत्न केला. ससा घाबरला. जीव वाचवण्यासाठी लांब उड्या मारीत धावू लागला. वादळामुळे रस्त्यात एक झाड आडवं पडलं होतं. या अडथळ्यामुळे कुत्र्याची गती कमी झाली. पळता पळता सशाला कावळा दिसला. सशाने कावळ्याला संकटातून वाचवण्याची विनंती केली, पण कावळा म्हणाला, मित्रा, मी एक छोटा पक्षी आहे. उडणाऱ्या पक्ष्याला मी घायाळ करू शकतो, पण कुत्र्याशी कसा सामना करू? मला माफ कर. इतक्यात झाडाचं अडथळे ओलांडून कुत्रा सशाच्या जवळ आला. त्यामुळे कावळ्याशी बोलण्यात वेळ न घालवता उड्या मारीत ससा पुढे निघाला. एका मैदानात गाढव चरत होतं. ससा गाढवाला म्हणाला, मित्रा, कृपा करून मला या संकटातून वाचव. गाढव म्हणालं, हे बघ छोट्या मित्रा, कुत्र्याच्या एका उडीत तू पकडला जाशील. मी एक सामान्य प्राणी आहे, त्यामुळे तू समोरच्या घोड्याला सांग, तो माझ्यापेक्षा मोठा आहे. गाढवाच्या बोलण्यावर समाधान मानित ससा घोड्याजवळ गेला. घोड्याला म्हणाला, घोडेदादा, मला तुझ्या मदतीची गरज आहे. मला या संकटातून वाचवलंस तर मी तुझे उपकार आयुष्यभर विसरणार नाही.
घोडा म्हणाला, हे बघ बाळा, तुला मदत करणं माझं कर्तव्य आहे, पण कुत्र्याशी शत्रुत्व घेणं मला परवडणार नाही, कारण चारा पाण्यासाठी मला नेहमीच गावातून जावं लागतं. आजपर्यंत कुत्र्यानं मला कधीच त्रास दिला नाही, त्यामुळे मी तुला मदत करू शकत नाही. तू असं कर, तलावापलीकडे हत्ती आहे, तो मोठा बलवान आहे, तो नक्की तुला मदत करेल. हत्तीला शोधत शोधत ससा तलावाच्या किनाऱ्यापर्यंत आला. इतक्यात सशाला ऊन पाळी खात बसलेला कासव दिसला. सशाने कासवाला विनंती केली, प्रिय मित्रा, तुझ्या पाठीवर बसवून मला तलावात ने, या कुत्र्यापासून माझा जीव वाचव. कासव म्हणाले, मित्रा, यापूर्वी माझ्या पाठीवर बसवून तुला तलावात फिरायला नेलं, पण आज नाही, कारण कुत्र्यांना पाण्यात पोहता येतं. तुला पकडायच्या नादात तो तलावात आला तर पाण्यात बुडी मारताच एकतर तुझा जीव गुदमरेल, नाहीतर कुत्रा तुला पकडेल. त्यापेक्षा इथून लवकर पळ, एखाद्या बिळात लपून बस आणि स्वतःचा जीव वाचव. सगळ्या मित्रांची नकारघंटा ऐकता ऐकता ससा दुःखी झाला. पळून पळून दमून गेला. अखेरीस जीव वाचवण्यासाठी हत्तीला शोधायला निघाला. पण वाटेत कुठेही हत्ती दिसला नाही. पळता पळता एका वडाच्या झाडाखाली उंदरांचा खेळ चालू होता. सशाने उंदरांची मदत घ्यायचं ठरवलं. उंदरांचा राजा म्हणाला, हे बघ ससुल्या, आमचं बीळ फारच छोटं आहे, त्यात तू कसा जाशील? त्यापेक्षा समोरच्या झाडात मोठे मोठे खड्डे आणि बिळं आहेत, तिथे जा आणि स्वतःचे प्राण वाचव. उंदरांना धन्यवाद देत ससा फुलांनी बहरलेल्या झाडात शिरला. फुलांच्या सुवासामुळे कुत्र्याला ससा कुठे लपला असेल याचा अंदाज येत नव्हता. बराच वेळ इकडे तिकडे डोकावत भुंकू लागला. अखेरीस गावात निघून गेला. झाडात लपल्याबरोबर बराच वेळ पळल्यामुळे सशाची श्वासाची गती वाढली. या एकटेपणात आईबाबांचीही खूप आठवण येऊ लागली. संकटात कुणीच आपला मित्र सखा नसतो. या कटू सत्याची जाणीव होताच डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. या सर्व धावपळीत आपल्या मित्रांची मदत जरी झाली नाही तरी एका अनोळखी छोट्याशा उंदराने आपल्याला संकटातून बाहेर पडण्याचा योग्य मार्ग सांगितला. थोडी विश्रांती घेता सशाला बरं वाटलं. त्याने उंदीर राजास धन्यवादही दिले आणि घरी जाता जाता स्वतःच्या मनाशी संकल्प केला की आजपासून स्वार्थी मित्रांसोबत रिकामटेकडेपणा करून वेळ वाया घालवण्यापेक्षा काहीतरी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.